नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी गावरान पद्धतीने झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वांग घेतलेलं आहे, अशा आकाराचं जांभळ्या कलरचं वांग घेतलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचं घेऊ शकता. ह्याच्यामध्येच हिरव्या कलरचंही वांग असतं, हिरव्या पांढऱ्या कलरमध्येही वांग असतं, त्या पद्धतीचं घेतलं तरी चालेल. आता मी याला सगळीकडून तेल लावते. तेल लावलं की काय होतं, वांग आहे ते चांगलं भाजलं जातं आणि भाजल्यानंतर साल काढायलाही सोपं जातं, त्याच्यामुळे असं तेल लावून घेते मी. सगळ्या बाजूनी तेल लावायचं आहे सगळीकडून अगदी. आणि आता हा जो शेंड्याचा भाग, शेंड्याजवळ हा भाग आहे तो काढायचा आहे. म्हणजे काय होतं, इथलं देठापासलं वांग व्यवस्थित भाजलं जातं. जर आपण हे काढलं नाही, तसंच भाजायला ठेवलं तर इथला देठापासला भाग आहे तो भाजला जात नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं हा भाग काढून घ्यायचा आहे. आता हे वांग आहे ते मी असं मधून कट करते, पूर्ण कट नाही करणार, असा कट मारून घेते. म्हणजे काय होतं, आपल्याला कळतं आतमध्ये जर वांग खराब असेल तर असं कट मारून बघायचं आहे. असे चार कट मारून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता वांग अगदी चांगलं आहे, अजिबात खराब नाही आतून. आणि असे थोडेसे कटही मारून घ्यायचे चाकूने. तर असे कट मारले म्हणजे वांग पटकन भाजतं आणि चांगलं सगळीकडून भाजलं जातं. आता ह्याच्यावरती मी कट मारून घेतलेले आहेत. तर आता हे वांग मी भाजण्यासाठी गॅसवरती ठेवत आहे. इथे मी गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे आणि आता गॅस चालू करते आणि गॅस चालू करून याच्यावरती जाळी ठेवते आणि जाळीवरती वांग भाजण्यासाठी ठेवत आहे. तर गॅसची फ्लेम फुल ठेवायची, म्हणजे वांग चांगलं भाजलं जातं. आणि एक एक मिनिटाच्या अंतरावर आपण हे वांग असं पलटून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून भाजलं जातं. फुल गॅसवरतीच भाजायचं वांग, म्हणजे छान भाजतं. तर इकडं असं देठाकडूनही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
इथे वांग चांगलं भाजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे वांग आहे ते एका प्लेटमध्ये काढते आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे वांग. तर मी आता ह्या प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घेते. आपलं भाजलेलं वांग थोडंसं थंड झालेलं आहे. तर आता मी याची साल काढून घेते. तेल लावल्यामुळे पटकन साल निघली जाते. वांग्याची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपला हा देठाचा भाग आहे तो कट करून घेऊया आणि एकदा चेक करून पाहूया की आत काय आळी वगैरे आहे का. तर सुरुवातीला आपण चेक केलं होतं तरी एकदा चेक करायचं आहे. तर वांगा अगदी छान आहे, कुठेही खराब नाही. चमच्याने असं मधून कट करून घ्यायचं आहे, बारीक बारीक असं कट करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जर जास्त निबार बी असेल तर काढायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये जे बी आहेत ते कोवळे आहेत, त्याच्यामुळे मी काढले नाही. आणि असं थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी आपला जो मॅशर असतो त्यांनी मॅश करून घेते, म्हणजे चांगलं मॅश होईल. वांग छान मॅश करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल ॲड करते. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही तेल ॲड करू शकता. यानंतर इथे मी लहान आकाराचे दोन बारीक कांदे कट करून घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये ॲड करते. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. यानंतर इथे मी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेले आहेत. तर चार मिरची आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्या अशा ठेचून घेतल्या आहेत, तर त्याही याच्यामध्ये घातलेल्या आहेत.
भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये ॲड करते. नंतर इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे. तर हे छोटे चमचे आहेत, दोन चमचे ॲड कर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडर कमी जास्त करू शकता किंवा मग ते ठेचा जो आहे तोही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गावरान पद्धतीने मी इथे आज वांग्याचं भरीत बनवत आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, बनवून पहा. भाकरीबरोबर खायला छान लागते. मग कोणतीही भाकरी असू दे, ज्वारीची भाकरी असू दे किंवा बाजरीची भाकरी असू दे. यानंतर आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करत आहे. आता मीठही याच्यामध्ये छान मिक्स करून घेते. इथे बघू शकताय किती छान तयार झालेलं आहे वांग्याचं भरीत. ते आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता हे आपण सर्व करूया. तर आता आपलं हे वांग्याचं गावरान पद्धतीने बनवलेलं झणझणीत भरीत सर्व करते. त्यासाठी इथे मी एक ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हे भरीत सर्व करण्यासाठी घेत आहे. अगदी झणझणीत तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो आपण ठेचा घातलेला आहे, मिरची पावडर घातलेली आहे किंवा कांदा घातला आहे, त्याचा अगदी छान वास येत आहे. इथे बघू शकताय अगदी झणझणीत असं गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.